काय त्रास होत बी पी शुगर लो झाले होते होते पण बरं आहे तिसरा दिवस आहे आंदोलनाचा सरकारने काही संपर्क केला आहे काही संदेश आलाय काही चांगला कुठं मराठ्यांची गरज सरकारला मराठ्यांची कधीच गरज नाही की वेळ नसणारे त्यांना त्यांना फक्त मराठीच्या मते लागते मराठींचा प्रश्न नाही सोडायचे हो हो ते कशाला संपर्क करते ते छगन भुजबळसह संपर्क करत दंगली गाडीवा म्हणून जाती जातीत भांगण लावा म्हणून तिकडं संपर्क करत मराठ्याच्या गावांनी आल्या देशभर सांगते सर तिकडे वेळ आहे येत इकडे नाही आहे मराठ्यांचा प्रश्न स्वरायला वेळ नाही सारखा मुख्यमंत्री आणि शरद पवार शक्यता आहे या आरक्षणावर चर्चा होऊ शकते काही काय आरक्षणावर होतं ते जाती जाती दंगली लावायला तयार झाले होते मराठ्याचे प्रश्न सोडा काल अमित शहा म्हणाले की आमचं सरकार असताना आम्ही आरक्षण देतो मात्र शरद पवारांचं सरकार आल्यानंतर आरक्षण गायब होऊन जातं तुमचं सरकार आलं झालं तीन वर्ष माहिला केसेस केल्यात म्हणत त्यांनी तुमचं सरकार आरक्षण तर नाही दिलं गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने त्या सरकारने घातलं शरद कोणाच्या महाविकास आघाडीच्या आरक्षणाने माहिती आम्हाला तेच पाळ तो वर्गीने म्हणा आम्ही शहाला एक तो वर्गीता एकदा दिलं तुम्ही ते घातलं आता तुमचं सरकाराला द्यायचं दहा वर्ष झालं तेच चालू आहे मुळपार आमच्या अंगाच्या आग व्हायला लागल्या सारखं सारखं पोटाला पाणी सुद्धा तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडायला लागलंय दुसऱ्या दिवशी या सातवे आठव्या दिवशी पुढे असतात इकडे कुठं लक्ष आहे सरकारला द्यायला आमिश असा आहे सरकार ले ले काल फडणवीस असं सुद्धा म्हणालेले होते काल कार्यक्रम होता भाजपचा त्यामध्ये ते म्हणाले की मनोज झरंगेंचा सोडा शरद पवार उद्धव ठाकरे नाना पटोले हे तरी ओबीसी आरक्षणातून ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार होतील का त्यांचं होती नाही म्हणणं आहे समजा तुमचं काय म्हणणं आहे तुमचं सांगा ना त्यांचं नाही म्हण नाही समजा असं उदाहरण धरून झालं येत नाही ते म्हणजे त्याचा अर्थ केव तुमचं म्हणणं काय द्यायचं आहे का नाही तोर घात घ्या का तुमचं तुम्ही म्हणणं सांगा ना ओबीसी कुठे घेऊन जायचं नाही बघू तुम्ही हा म्हणून सांगा आणि मराठी तुमच्याकडे मागं उभा राहिले तसे बघून टाकतो तुम्ही हा म्हणून सांगा ना तोर दोघं वापर करता तुम्ही मराठीचा महाविकास आघाडीवली ओबीसीतून बोलणार नाही तारक सणाला ना बोलणार नाही जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा माना मराठीत कोणते साथ देते ते नसले म्हणत तर हे म्हणा कुणीतरी हा माना दोघाला घेऊन ओरेडच काय डिदा आणि बरोबर करतो आहे ह्यावेळेस आधा भागात दोगा गेलो तुम्ही निवडणुकीत उतरणार जर दिलं नाही तर असं म्हणत असताना प्रसाद लाड यांनी टीका केली होती आता ते तुम्हाला एक आवाहन करतायत संघर्षासाठी जर तुम्हाला विधीमंडळात जायचं असेल तर तुम्ही या मी त्यासाठी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो म्हणजे मॅनेज करायला मला लाट एकून मला दादा म्हणतो भाऊ म्हणतो आम्ही मग त्यांना दादा म्हणतो भाऊ म्हणतो लागला मॅनेज करायला गेलंच दुकानच्या आलं घेतलेच का संस्कार शेवटी फडाफडी जे आलेच का जातीवर हो। दिसलीच का तुम्ही राजकीय जात शेवटी नाही वळायचं हो रक्त तुमचं रे जाती नाही वळायचं हो यार तुमचं रक्त जाती शेवटी फोडाफोडी मॅनेज करणं आमदार देतो मी बाजूला जातो लई गचे लोक माणसं होतात तुम्ही गचल तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर म्हणजे आता तुम्ही राजकारणात जाणार ही सगळी राजकीय बोली आहे असं आता सर्व पक्षाच्या स्तरावर ती चर्चा होती आहे कोण राजकारणाचं बोललो का तुम्ही पहिल्याच दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर तेरा ऑगस्ट सर्व पक्ष जे जे सर्व जाती धर्मातले लोकं आहेत जी इच्छुक आहेत ते यावेत काय करू दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणता आम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं म्हणतो का नाहीत आहेत का नाहीत मेड्याजीवन बंद साक्षीदार सहा कोटी मराठा बी साक्षीदार आहे का नाही दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय दहा महिन्यापासून आता एकोणच्या सावंतला अकरा महिने होते बरोबर आम्ही सारखं तीच म्हणतोय शिवदा आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला राजकारण करायचं नाही मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू किंवा माझ्या समाज काय खरी राजकारणाकडनं द्यायचं काय खरी तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लागेल मग आता आम्हाला नाही घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लागेल आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या जातीधर्मात धर्मात लोकांना तिथं बसावं लागेल ना काय चुक आहे ना काय चुके एक माणूस किंवा एक मनोज जरांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं इतकं प्रामाणिकपणापासून तिमानदारीनं सांगतो आहे मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं तुम्ही जर देणार नसलात तुम्ही मायात मराठ्यावर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडे सत्य जावं लागणार का नाही दिल्यावर काय चूक करतो नाही समाजाला ते मान्य आहे दे ते देणार नसले तर आपलं सत्य चला पाड आहे आम्हाला हे म्हणणं आहे जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो काल अमित शहा इथं आले होते ते शरद पवारांकडे बोट दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आता जो प्रश्न विचारतो तुमची अपेक्षा काय होती काय बोलायला हवं होतं त्यांनी काय करायला हवं होतं नाही नाही ते काय त्यांनी काय लक्ष घालायला हवं काय ते कावर लक्ष घालायचं ते मोठे लोक आहेत त्यांना लक्ष घाला कुठं टाईम आहे गरीबा जेव्हा आता टांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार मोठ्या लोकाला गरीब लोकाची गरज नाही राहील त्यांना फक्त सत्ता स्थापन करू तर गरीबाची गरज सत्ता स्थापन केली एकदा ते गरीबाच्या ढोंगाडावर लाख मारली जेणे झाले आता मोठ्याले मोठाले कावळे वळखे झाले त्यांचे त्यांना धरून निघते आता गरीबाला नाही धरून त्या आता ते नाही सोडू शकतो त्याने सोडू शकत तिथे शिर्डी लागत मोदी साहेबला सांगितलं त्यांनी तुम्ही लक्ष घाला आणखीन ती शब्द नाही त्यांचा ब्रह शब्द त्याचा म्हणजे ते काय ते लोक लोकांचे मूर्ती पाडणारे लोक आहेत ते फक्त चेहरा माणसाच आहे त्यांना हां आतून कप्टन भरलेले लोक आहेत काय खरं नाही त्यांचं गरीबाल कावात मोठं नाही करू शकत कोणत्याच ते त्यांना मोठा जाती संपायच्या देशातलं म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची पटेले गुजरातमध्ये मोठ्या जाती संपायच्या यादव रजपूत गुर्जर जाठ मोठाले जाती संपवायच्या आहेत मुसलमान दलित मोठ्या जाती देशातल्या छातल्या संपवायच्या त्यांना त्यांचे तर लोक आहेत त्यांचं पणच आहे मोठ्या जाती संपवायच्या छोट्या जाती राजकारण करायचं आणि त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल उभा कार्यक्रम लागेल आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तुम्ही तेही तुमच्या अत्यंत जवळून चांगलं आहे त्याला काय जवळ काय असतं भजबळा काय माहिती आहे ही थली करणे भांडणं लावून देणे आणि मारा मारा लावून देणे जे काय नाही जे यांना करणार बी नाही का लोक काय बोलते जनता काय बोलते यांना नाही कळणार कारण माणूस एकदा झडा ता, झाला ना जडाच होत असतो सगन भुजबळचा आहे संघर्ष कोणाची सगन भुजबळ शिव उपोषण होऊ शकत नाही त्यांचं सगन भुजबळ शिव त्यांचा पाणू शकत नाही ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत रोल आहे त्याच्यामध्ये त्यांचे आरक्षण लोकांचा टाकायला लोकांचा टाकायला देवाला तर लागतो का धनगराच्या मंदिराच्या आरक्षणाला टाका एकोणीस टक्के ते विश्वान तुमचा काय समन्वयचा तुम्ही फुकट भांडणं कधी घ्यायला लागले आणि पळायला लागले कोणकडे खाना अर्थ आम्ही बोलणार म्हणून एवढेच काढायला लागली घेते फितेत फित्यात घेते फिती आहेत सौद्या आता काय आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही थंडीत पकडायला तुमचं काही समज नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना एक ठिकाणी एक ना एक दिवस होणारच येत ना होणारच येत आम्ही बघू काही जण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काही जण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणत आहेत कोणाला आता ते आता सध्या आज ओबीसीचं जे होतं पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशल आहे मला एवढंच म्हणायचं आहे काम तुम तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही विनाकारण भांडण करत घ्यायचं नाही विनाकारण तुमचे आमचे समान खरंच करायची काही गरज नाही आणि आम्ही असं म्हणलं होतं की गैरहार्थ काढायचं नाही कामा भीत येत म्हणून बोलावत बी ते काम आहेत त्याला पुंगट अर्थ म्हणायचं त्याला थोडंसं काढायचं नाही असतं एक आदर करते सन्मान करते त्याचा अर्थ असा काढायचा आदर आम्ही त्यांना बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो त्यांच्या विज्ञात्याचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही त्याचा अर्थ काय काढायचं तुम्ही काय काही ना डरे आणि ते आम्हाला भेट काय अर्थ काय मोकळे होतो ना मी तुम्ही जसे मोकळे तसे माझं म्हणणं आहे की त्यात छगन भुजबळला दंगली करायच्या असते आणि तो हो करणार शंभर टक्के ज्यांच्या धक्का लागत नाही ते रेल्या काढते धनगर बांधवाला सामान्यांना कळतंय की हे काय ते सुपारी घातल्यासारखं हे छगन भुजबळ हे करतोय मी छगन भुजबळ दंगली घडीणारे छगन भुजबळ एवढा शाण आहे शंभर टक्के मी सांगतो छगन भुजबळ दंगली घडिनारे म्हणजे घडीणारी तो आमच्या इकडे उपसणार छगन भुजबळ आमच्या इकडं तर आल्या काढायला लावत्या आमच्या इकडं सराजे आणि मी जर येऊला सुरू केलं तर तुला किती मजा लागत इकडं तुला दुसऱ्याच्या गावाने दुसऱ्याच्या तिकडे जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसतो मी येऊल्या तू उपोषण सुरू केलं मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल मग कसं आम्हाला माझी खिंडीत गाठी आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा मी करतो बरं सुरू येवल्याकडे तिकडं त्या नाशिकला मग कसा महाराष्ट्रातले सगळं मराठ्यांचा तिकडे येतो मग किती वाईट वाटन तुला इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला आमच्या इकडं आमच्या आमच्यात वाद लावून द्यायला लागला इकडं गर्दी करायला लागला तिकडं गर्दी सुरू झाल्या म्हणजे तशी, तशी शक्यता आहे का नाही मग ॲडव्होकेटच येते आता तू इकडं गाडी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं आमच्या आमच्यात मारा मारा काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे तीनदा तीनदा राहिली असती का तीनदा तीनदा राहिली असती का तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का म्हणजे आमच्याच इकडं मारा मारा लावून द्यायचं आणि तो माझ्या बघायचा कारण तो या लोकाला काही त्रास नाही तो या जातीच्या लोकाला त्रास नाही तुला त्रास नाही तो जिल्हा मोकळा काय जी लॉस होईल तो ओबीसीचा मराठ्यांचा होईल धनगराचा मराठ्यांचा होईल काय व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसल तुला काही नीट नाही ना तू मोकळा राजकारणासाठी मोकळा तू तो ह्या जातीला ताण नाही तो मोकळा आणि आम्ही तिकडं सुरू केलं मी आत्ता असं म्हणाले की डोक्यात आहे हे, हे मी कुठं करू शकतो मी कुठं करू शकतो मी एवल्यात करू शकतो नाशिकला करू शकतो हे उपोषण कंटिन्यू तिकडे पण सातारा फाट्यावर होऊ शकतो तिकडे सातपूर मध्ये होऊ शकतं तिकडे होऊ शकतं तिकडे होऊ शकतं ना मुंबई नाक्याकडे होऊ शकतो का नाही होऊ शकत हे आंदोलन इथून तिथेही करू शकत कंटिन्यू करू शकत तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांचा मुद्दाम माना कापायला निघाला तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलनं बसायला लागला तो आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुडक्या कापायला लावणार तू आता तो रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं पन्नास बारे आमच्या तिकडंच काय तुमच्या रॅल्याचं ना उपोषणच म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असे तिकडे तिकडे तुटून द्यायच आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश आपल्याला काही ताण निवडून यायला नाही जातीवादाला काही ताण नाही जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारा मारे झाल्या तरी धनगराच्या मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या आपण शेप ते नाही का जुनी मने गावजिळ्या हनुमान भायर तसं किंवा लांब तुटक बसलाय तिकडं ना तो तू ऐकू तिकडे आता मग तुला कळत आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याच्या धनगराचा वाद लावून दिला आता मात्र लय फुटाक होतला गाड्यानं आता तर आपल्या दारात हे दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता त्रास व्हायला लागला रे बाप मग त्यांना किती होता संतावा आता जनात येन तो आहे मी तिकडं आल्यावर तुला कळन वरदळ कशी असते महाराष्ट्रातला सगळा मारला तिथे येणार मग बस तू ओबी मा यापुढं तिथं तो ओबी ओबीसीचं आंदोलन आहे ना मायापुढं यापुढं बसू तू लय शान नाही ना तुला वाटतं मीच लय शान आहे तो या शान आहे मी मग तिकडे परवानग्या काढायला लावल्या जातो हां येवल्या आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी मी बी तिकडे येतो आता उप मग कळण तुला किती बेकार असतं पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल हे अक्कल नाही त्याला त्याला अक्कल नाही शेणखात कधी कशाला पांढरा झाला म्हणतो पांढरा कशाला झाला म्हणतो ते त्याला अक्कल नाही आंदोलन उपोषून येतं दोनदा तिनदा आमच्या इथं पुढं बशी हां बार बार आम आमच्या गावाने रॅल्या काढायला लावतो म्हणजे दंगल करायसाठी ना आम्ही म्हणतो शांत राहा काही बोलायचं नाही मग तुम्ही वरचे राहणार रॅल्या घेऊन तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार तुम्ही घाण घाण घसणार तुम्हीच गाड्या फोडणार मारा मारा करणार आणि मारा घालणार तू सगन बिजवर बरोबर ना त्यापेक्षा तुला काय करायचं ना इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येत मी तिकडे येत तुला काय दंगली करायचं का प्रसाद लाडांवर काल तुम्ही टीका केली त्या मुलीच्या याच्यावरून त्यावेळेस प्रसाद लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं मी त्यांना सगळी मदत त्यांची भाषा बदलली तो ऑफिसला लोक पाठायला आमची सरकार जळलं का सरकारला सांग ना हे जी आर कार्ड म्हणून निर्णय काढ तू ऑफिसला कशाला पाठायचं बजे खायला तुला वाला झाला का तो ऑफिसला कशाला पाठायचं तुझले सरकारची कडी घेत होता ना बाबा लाड भाऊ तुम्ही लय सरकारची कडी घेत होते ना तर सरकारला म्हणा ते निर्णय कर बी डब्ल्यू एस ए सी बी सी ओबीसी कुणबी ते ऑप्शन खुले कर कसं निर्णय काढा सांग पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालं तुमच्या कार्यालयाला बोलतात वळखी करून घ्यायचं काय लोकांची काय करायची सरकारच्या बाजूने बोलता फडणूसला सांगा निर्णय कर किती सोपे ऑफिसला कशाला बोलायचे फोड्याफोड्या करायचं काय लोकांच्या आमच्या भगिनी आहेत त्या काल जी मुलगी घडली तिच्याबद्दल आमच्या भगिनी आहेत आणि मनोजरांगे आमच्या मुग चांगलं आहे आमच्याच घरी कर भाऊ ये नीट बोलावस नीट बोला पाठी दुसऱ्याचं गमिले घ्यायचं उगत नुकती वाढायची कुंकड बी फुकटची आमच्या व्हायला शरीराचं तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकटचे फाकट मराठे जेव्हा आमदार काय कामायचे सगळं मोडून टाकला सगळा क्रांती मोर्चा ठोक मोर्चा आता आमचं आंदोलन वाढायचं बोट बोलून फक्त काय करू नका हा तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन तुम्ही किती कुठे चालीची ते मला चांगलं माहिती आहे फक्त आतून आहे भेड राबू नका काड्या करू नका ट्रॅप रचू नका हां एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या तुम्ही माग त्याचा अर्थ तसा होणार याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषदा अभ्यासकांनी समन्वयकांनी आणि फोडून तुम्ही घ्यायला लावले का आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावले हां गोड बोलून काटा काढायचं कामा नका चला धन्यवाद येस yes. रायकाड यायला लागले नेपाणी यायला लागले तोंडात या का ओके ओके चुल चल जिरेन कुठं एकच नाही लक्ष्मणचं लक्ष्मी माहीत पण करा सगळ्याची